योग्यांची अन संतांची, भक्तांची, माळकऱ्यांची, ही देवदेशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची, तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्याची, ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
सांस्कृतिक वैभव आणि ऐतिहासिक वारसा लाभलेल्या या मराठी पावनभूमीत उत्तरेकडून चाल करून आलेला औरंगजेब शिवरायांच्या नंतर आला होता शिवराय हा विचार मिटवायला. औरंग मिटला पण शिवराय हा विचार नाही मिटला. अशा या सार्वभौम महाराष्ट्राला आपल्या सर्वांचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.